श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओतून रथसप्तमीच्या अगोदर सात दिवस उपवास केला जातो, सूर्यनारायणाचे व्रत केले जाते, तर हा सात दिवसाचा उपवास कसा करावा, उपवास करत असताना कोणते पदार्थ खावेत, कोणते पदार्थ खाऊ नयेत, उपवास करत असताना कोणत्या नियमांचे पालन करावे, कोणत्या चुका टाळाव्यात, उपवास करत असताना आपण व्रताची मांडणी करावी का किंवा व्रताची मांडणी न करता उपवास केला तर चालतो का, रोजची पूजेची मांडणी कशी करावी याचा प्रत्यक्ष व्हिडिओ देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. उपवास कोणी करावा, कोणी करू नये, पूजेची मांडणी कधी काढावी, उपवास कसा सोडावा, कधी सोडावा अशी बरीचशी माहिती आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सूर्यनारायणाचे सात दिवसीय उपवास हे माघ शुक्ल प्रतिपदेपासून माघ शुक्ल सप्तमीपर्यंत केले जातात. तर बघा, यंदा जी अमावस्या आहे, पौष अमावस्या आहे, ते शुक्रवार नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीसला आहे. तर अमावस्या सकाळी आठ वाजून दोन मिनिटांनी सुरू होते, ते उत्तर रात्री चार वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत आहे. तर माघ शुक्ल प्रतिपदा ही दहा तारखेला आहे, शनिवारी, म्हणजे उपवास आपल्याला दहा तारखेला उपवासाची सुरुवात करायची. पहिला दिवस उपवासाचा दहा तारखेला असणार आहे. यानंतर आपल्याला रथसप्तमीपर्यंत हे व्रत करायचे आहेत. तर सात दिवसी हे उपवास केले जातात. त्यानंतर हे उपवास कधी सोडावा, तर उपवास रथसप्तमीला सोडला जातो. उपवास सोडताना काय करावं, तर काहीही केलं जात नाही. आपण रथसप्तमीला ज्याप्रमाणे पूजा करतो त्याप्रमाणे पूजा मांडणी करायची, दूध उतू घालवायचं, त्यानंतर त्या दूध उतू घालवल्या त्या दुधाचा प्रसाद घेऊन किंवा घरामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य केलेला असतो तो नैवेद्य दाखवून आपण या व्रताची सांगता करायची आहे. त्यामध्ये विशेष असं काही करण्याची गरज नाही. तर हे व्रत करत असताना सकाळी सूर्योदयापूर्वी उठायचं आहे, त्यानंतर सूर्योदयापूर्वी स्नान करून आपल्याला पूजेची तयारी करायची आहे आणि सूर्य उगवायच्या आत आपल्याला ही पूजा मांडून घ्यायची आणि सूर्य उगवला की लगेच आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचे. तर सर्वात आधी आपण पूजा मांडणी करणार आहोत. तर पूजा कुठे मांडावी, तर तुळशी वृंदावनाजवळ आपण पूजा मांडायची आहे किंवा तुम्ही जर शहरी भागामध्ये राहत असाल तर तुम्ही गॅलरीमध्ये, बाल्कनीमध्ये ही पूजा मांडू शकता किंवा तुम्ही जर गच्चीवर पूजा मांडली तरी देखील चालेल. अंगणामध्ये ही पूजा मांडायची असते. अर्थात जिथून आपल्याला सूर्यप्रकाश किंवा सूर्यदेवांचं दर्शन होत आहे तिथे आपल्याला ही पूजा मांडायची आहे. तर पूजे म्हणजे आपल्याला पाटावरची पूजा असं देखील याला म्हटलं जातं. पाटावरती आपल्याला रांगोळीने सूर्यदेवाचं चित्र काढायचं आहे. तर ही पूजा मांडणी आपण दररोज करायची का, तर हो, तुम्ही ही पूजा मांडणी दररोज करायची आहे. ह्या व्रतामध्ये सकाळी आपल्याला ही पूजा मांडणी करायची आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे आणि दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे. तर उपवासामध्ये काय खावे, काय खाऊ नये, तर उपवासामध्ये बघा याला या उपवासामध्ये मीठ खाल्लं जात नाही किंवा काही जण तिखट देखील खात नाहीत. तर तिखट मीठ वगळता तुम्ही इतर पदार्थ खाऊ शकता. तर बऱ्याच महिला ह्या या उपवासामध्ये फळे खाऊन देखील उपवास करतात. तर तुम्ही फळे खाऊ शकता, रताळे खाऊ शकता किंवा साबुदाण्याची तुम्ही गोड पदार्थ करून खाऊ शकता. त्यामध्ये तिखट मीठ वापर न वापरता तुम्ही गोडाची खीर वगैरे साबुदाण्याची करून खाऊ शकता. या उपवासामध्ये वरीचे तांदूळ खाल्ले जात नाही. तुम्ही रताळे किंवा राजगिरा लाडू किंवा साबुदाण्याची खीर असे पदार्थ खाऊ शकता, फळे खाऊ शकता किंवा दूध, कॉफी, ताक, दही असे पदार्थ देखील खाऊन तुम्ही हा उपवास करू शकता. तर बघा, प्रत्येक भागामध्ये पद्धत ही वेगवेगळी असते. तुमच्या भागामध्ये कशी पद्धत आहे ती देखील तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तर ह्या हा उपवास कोणी करावा, तर हा उपवास बघा विवा विवाहित महिला करतात. आणि हा उपवास कशासाठी करावा, तर हा उपवास हा पुत्रप्राप्तीसाठी केला जातो. तर बघा, पहिल्या काळापासून हा उपवास पुत पुत्रप्राप्तीसाठी केला जातो. या सूर्यनारायणाच्या व्रतामध्ये तुम्ही जर पुत पुत्रप्राप्तीसाठी जर हा उपवास केला तर नक्कीच तुमची इच्छा मनोकामना पूर्ण होते. सूर्यनारायणाच्या आशीर्वादाने संतती प्राप्त होते. याशिवाय आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी देखील हे उपवास केले जातात. मनात एखादी इच्छा घेऊन तुम्ही हे उपवास करू शकता. तर हे उपवास तुम्ही करत असताना कोणत्या नियमांचे पालन करावे, तर हा तुम्ही उपवास करत असताना आपल्याला सूर्योदयाच्या अगोदर उठायचं आहे, सूर्योदयाच्या अगोदर स्नान करायचं आहे आणि सूर्याला अर्घ्य आपल्याला दररोज द्यायचा आहे, दररोज पूजा मांडणी करायची आहे, सूर्याची आरती देखील आपल्याला करायची आहे. त्यानंतर ह्या उपवासामध्ये तिखट मीठ खाल्लं जात नाही. ह्या उपवास तुम्ही जर धरला असेल तर हा उपवास आपल्याला कधी सोडावा, तर हा उपवास आपल्याला संध्याकाळी सोडता येत नाही किंवा दुसऱ्या दिवशी सकाळीही सोडता येत नाही. सलग सात दिवस हे उपवास केले जातात. शेवटी आपल्याला रथसप्तमीलाच हा उपवास धरायचा आहे. तर बघा, बरेच जण कमेंट करून विचारतात की हा उपवास संध्याकाळी सोडावा का किंवा दुसऱ्या दिवशी सोडावा का, तर नाही, हा उपवास तुम्हाला सात दिवसीयच करायचा असतो. सातव्या दिवशी रथसप्तमीलाच हा उपवास सोडला जातो. तर असा हा उपवास असतो. तुम्ही उपवास करत असाल तर हा उपवास करत असताना आपल्याला सूर्योदया अगोदर केस विंचरायचे आहेत. सूर्योदयानंतर महिलांनी केस विंचरू नये हा देखील नियम हा उपवास करत असताना आपल्याला पाळायचा आहे. सूर्यदेवाचं जे आपण प्रतिमा काढून घेतलेले आहे रांगोळीने, त्यानंतर आपल्याला आदित्य रानोबाईची देखील प्रतिमा काढून घ्यायची आहे. तर बघा, आपण माणसांचं चित्र कसं काढतो त्याच प्रकारे मी आदित्य रानोबाईची देखील प्रतिमा रांगोळीने काढून घेतलेली आहे. त्यानंतर या पूजेमध्ये आपल्याला गोपद्म देखील काढलं जातं. तर इथे मी चार गायीचे पावले काढलेले, तुम्ही साच्याने देखील गायीचे पावले काढू शकता. दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर इथे मी विड्याच्या दोन पानावरती थोडेसे तांदूळ वाहून त्यावरती हळदी कुंकू वाहून दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. दिव्याला नमस्कार करून आपण आपल्या पूजेला सुरुवात करायची. तर तुम्ही असंच खाली देखील तांदूळ ठेवून त्यावरती पूजा मांडणी करू शकता. पण आपण रांगोळीने चित्र काढलेलं आहे. विड्याच्या पानावरती किंवा इतर झाडांच्या पानावरती देखील तुम्ही थोडेसे तांदूळ वाहून त्यावरती निरांजन प्रज्वलित केलं तर कसं होणार, त्यानंतर पूजा काढताना आपल्याला सोपं पडणार आहे आणि तांदळाचा अपमान होणार नाही, ते रांगोळीमध्ये मिक्स होऊन तांदूळ वाया जाणार नाही. तर यासाठी मी पानावरती निरांजन ठेवलेलं आहे.
गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करायची. तुम्ही पाटावर देखील करू शकता किंवा अशा प्रकारे आपण विड्याच्या पानावरती करू शकता. तर दोन विड्याची पाने घेतलेले, त्यावरती अक्षता टाकून हळदी कुंकू वाहून गणपती स्वरूप सुपारीची स्थापना केलेली आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला हळदी कुंकू वस्त्र आपण अक्षदा वाहिलेले आहेत, एक फूल वाहिलेले आहेत, अशी गणपती बाप्पांची पूजा करून घेतलेले. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवे सर्वकार्येषु सर्वदा. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत आपण वक्रतुंडाची गणपतीची पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर सूर्यदेवतेची आपल्याला पूजा करायची आहे. ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः या सूर्यदेवाच्या मंत्राचा तुम्ही वापर करून मंत्र म्हणत तुम्ही ही पूजा करू शकता. हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षता व्हायचे आहे. त्यानंतर लाल वस्त्र आपल्याला आवर्जून ह्या पूजेमध्ये देवाला व्हायचं आहे, सूर्यदेवाला व्हायचं आहे. त्यानंतर आपण तीळ देखील थोडे थोडे या पूजेमध्ये व्हायचे आहे. तर सूर्यदेवाला तुम्ही तीळ व्हायचे आहे. त्यानंतर आपण जे गोपद्म काढले गणपती बाप्पांना आणि आपण जे आदित्य रानूबाईची प्रतिमा काढली त्यांना देखील आपल्याला तीळ व्हायचे आहे. त्यानंतर गुळ खोबऱ्याचा आणि एखाद्या फळाचा प्रसाद नैवेद्य म्हणून दाखवावा. तर नैवेद्य बघा, ह्या पूजेमध्ये नैवेद्य हा गुळ खोबऱ्याचा आमच्याकडे दाखवला जातो. याशिवाय एखादा फळाचा दाखवला तरी देखील चालेल. पूजेमध्ये शक्यतो तांबड्या फुलांचा वापर करावा. इथे मला भेटली नाही त्यासाठी मी तांबडी फुले वापरलेली नाहीत. त्यानंतर आपल्याला ही पूजा मांडून झाल्यानंतर आपल्याला पूजेमध्ये तांब्या भरून तांब्याचा कलश ठेवायचा आहे. त्या कलशामध्ये हळदी कुंकू तीळ अक्षदा व्हायच्या आहेत. त्यानंतर एक फूल व्हायचं आहे. शक्यतो काळ्या तिळाचा आणि तांबड्या फुलांचा वापर करावा. तर त्यानंतर हे जे पाणी आहे हे पाणी आपण पूजेजवळ ठेवायचं आहे. काही वेळ पूजेमध्ये ठेवायचं, त्यानंतरच सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. लगेच पाण्यामध्ये तीळ टाकून तुम्ही सूर्याला अर्घ्य देऊ नका. थोडा वेळ पूजेमध्ये हा तांब्या ठेवायचा आहे. त्यानंतर आपण सूर्य उगवल्यानंतर पूजा संपन्न झाल्यानंतर देवाला आपण सूर्यदेवाला हे जल अर्घ्य म्हणून देणार आहोत. त्यानंतर आरती ओवाळून घ्यायची आहे. जशी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये आरती करून दाखवली त्याचप्रमाणे आपल्याला उगवत्या सूर्याची देखील आरती करायची आहे, जशी आपण पाटावरील सूर्याची आरती करायची केलेली आहे. त्यानंतर तुळशीची पूजा करून घ्यायची. तुळशीला हळदी कुंकू, त्यानंतर थोडेसे तीळ वाहून फूल वाहून तुळशीची आपण पूजा करायची आहे. तुळशीला जल घालायचं आहे, नमस्कार करायचा आहे. या व्रतामध्ये तुळशी पूजेलाही तितकंच महत्त्व आहे, जसं की सूर्याला नारायणाचं म्हणजे विष्णूंचंच रूप मानलं जातं. आणि बघा, आपल्याला कोणत्याही देव हा प्रत्यक्ष दिसत नाही, परंतु सूर्यदेव आपल्याला प्रत्यक्ष दर्शन देतात, आपल्याला रोज ते दिसतात. त्यासाठी आपण जेव्हा सूर्यदेवाला आपण पाण्यामध्ये थोडंसं काळे तीळ वाहून जेव्हा अर्घ्य देतो ना, तेव्हा आपल्या ग्रहांमधील जे आपल्या कुंडलीमधील सूर्य असतो तो बलवान होतो. आपण सूर्याला नियमित अर्घ्य दिल्याने, त्यामध्ये काळे तीळ मिसळून अर्घ्य दिल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहते, आपल्याला सामर्थ्य आणि बल प्राप्त होते, आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळते, कोणत्याही कामामध्ये अडथळा निर्माण होत नाही आणि आपली उत्तरोत्तर प्रगती होते. त्यासाठी नियमितपणे सूर्याला अर्घ्य द्यावे. अर्घ्य देत असताना त्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ मिसळावे.
रथसप्तमीच्या पौराणिक कथेनुसार सूर्यदेव आपले सारथी अरुण याच्यासह सात घोड्यांच्या रथामध्ये बसून माघ शुक्ल प्रतिपदेपासून माघ शुक्ल सप्तमीपर्यंत या सात दिवसांच्या कालावधीमध्ये पृथ्वीवर भ्रमण करतात. कारण रथसप्तमी हा जो दिवस असतो तो त्यांच्या जन्माचा दिवस असतो. आदित्य आणि कश्यप यांचा पुत्र सूर्य यांचा जन्म हा रथसप्तमीला होतो अशी देखील मान्यता आहे. याशिवाय या सात दिवसांमध्ये सूर्यनारायण हे आपले पुत्र शनिदेव यांच्या भेटीसाठी सात घोड्यांच्या रथामध्ये प्रवास करतात असं देखील मानलं जातात. त्यामुळे हे सात दिवस हे खूप महत्त्वपूर्ण असतात आणि ह्या सात दिवसामध्ये आपण सूर्यदेवतेची जी काही उपासना करू त्याचं फळ देखील आपल्याला मिळत असतं. रथसप्तमीच्या दिवशी सूर्याचा जन्म झाला आणि सर्व ब्रह्मांड उजळून निघालं. सूर्यदेवाचं सामर्थ्य तर सर्वांना माहीत आहेच, पण पुराणातही याबद्दल अनेक कथांचा उल्लेख आढळतो. हिंदू पुराण कथेनुसार एक महान राजाकडे त्यांचं राज्य चालवण्यासाठी वारस नव्हता. तेव्हा त्याने देवाजवळ प्रार्थना केली. प्रार्थनानुसार त्याला पुत्रप्राप्ती झाली. मात्र त्यांचा पुत्र जन्मानंतर सतत आजारी पडू लागला. तेव्हा त्या राजाला एका साधूने रथसप्तमीच्या दिवशी पूजापाठ करण्याचा सल्ला दिला. त्यानुसार पूजापाठ केल्यानंतर राजाच्या मुलाचं आरोग्य सुधारलं. पुराणात सांगितल्याप्रमाणे या दिवशी आपण पूजा केल्याने संतान प्राप्ती होते. म्हणूनच या सणाला आरोग्य सप्तमी अथवा पुत्र सप्तमी असं देखील म्हटलं जातं. तर बघा, जेव्हा आपण सूर्यप्रकाशामध्ये ही पूजा करू त्यावेळेस आपल्याला व्हिटॅमिन डी, जीवनसत्व ड देखील आपल्याला भरपूर प्रमाणात मिळतं. तर जे लोक भरपूर प्रमाणात आजारी पडतात किंवा वर्षभर सारखे सारखे आजारी असतात त्यांनी ही सूर्य उपासना म्हणजे सूर्याला अर्घ्य देण्याचं काम, सूर्यप्रकाशामध्ये उभं राहण्याचं काम हे तुम्ही कायमस्वरूपी केलं तर नक्कीच तुमचे आरोग्य हे निरोगी राहील आणि तुम्ही कमी आजारी पडचाल. तर याशिवाय हे व्रत तुम्ही करत असताना हे व्रत एकदा धरल्यानंतर हे व्रत आजन्म केलं जातं, म्हणजे एकदा व्रत केल्या धरल्यानंतर ते सोडलं जात नाही. त्यासाठी तुम्ही जर पहिल्यांदाच हे व्रत करणार असाल तर नक्कीच विचारपूर्वक करा, कारण की हे व्रत एकदा सुरू केल्यानंतर ते प्रत्येक वर्षी हे व्रत करावंच लागतं किंवा हे व्रत करत असताना चुकून जर एखाद्या वर्षी तुमचं हे व्रत सुटलं तर पुन्हा तुम्ही हे व्रत कधीच करू शकत नाही. तर असा ह्या व्रताचे काही नियम आहेत, तर हे नियम पाळून तुम्ही हे व्रत केले तरी देखील चालेल. किंवा हे व्रत करत असताना तुम्हाला मासिक धर्म आला किंवा सूतक आला तर आपल्याला पूजा मांडणी करायची आहे का, तर यावेळेस तुम्ही पूजा मांडणी न करता तुम्ही फक्त उपवास केला तरी देखील चालेल. परंतु एकदा व्रत केल्यानंतर आपल्याला कायमस्वरूपी हे व्रत करावं लागेल. अजून काही तुमच्या मनामध्ये शंका असतील तर नक्कीच मला कमेंट करून विचारा किंवा तुमच्याकडे कशी पद्धत आहे, तुमच्याकडे कशा पद्धतीने हे व्रत केले जातात हे देखील मला कमेंट करून सांगू शकता. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.